माणसाचा सर्वात जवळचा आणि इमानी दोस्त म्हणून श्वानाची ओळख आहे. अनेक घरांमध्ये आवडीनं श्वान पाळतात आणि कुटुंबातील सदस्यांप्रमाणेच त्याची काळजीही घेतली जाते. विविध प्रकारची वैशिष्ट्य असलेल्या श्वानांच्या अनेक प्रजाती सध्या पाहायला मिळतात. अगदी लहान बुटक्या श्वानापासून ते ताडमाड उंची असलेल्या श्वानांच्या सुमारे 400पेक्षा अधिक जाती आहेत. घराची राखण करण्यापासून ते गुन्हेगारांचा माग काढण्यापर्यंत अनेक ठिकाणी कुत्र्यांचा वापर केला जातो. अत्यंत लळा लावणारा हा प्राणी अनेक कुटुंबांचा जीव की प्राण असतो. कुटुंबाचा जणू अविभाज्य घटक बनलेल्या श्वानांचं महत्त्व अधोरेखित करणारं बी न्यूजचं विशेष वृत्त आजच्या जागतिक श्वान दिनानिमित्त. मानवाचा सर्वात जवळचा आणि इमानी मित्र अशी श्वानाची ओळख आहे. श्वानाची उत्पत्ती लांडग्यापासून झाली असावी असं मानण्यात येतं. लांडग्याचा आकारमान आणि दातांची ठेवण अगदी श्वानाशी मिळतीजुळती आहे. अगदी वैदिक काळापासून कुत्रा मानवाचा सोबती असल्याचे अनेक दाखले आढळतात. महाभारतातील राजा युधिष्ठिर स्वर्गात जाताना त्याच्याबरोबर एक कुत्रा होता. तसंच इंद्रदेवाची सरमा नावाची कुत्री प्रख्यात होती. श्री दत्तगुरूंच्या सानिध्यातही श्वानाला स्थान देण्यात आलंय. तर रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. अनेक राजा महाराजा संस्थानिकही कुत्र्यांची फौज बाळगत होते. त्यामुळं कुत्रा आणि माणूस यांच्यातील नातं अनेक वर्षांपासून आहे यात शंका नाही. कालानुरूप जग बदलत गेलं, श्वानांच्या अनेक जाती तयार झाल्या आणि श्वानांकडून करवून घ्यायच्या कामाचं स्वरूपही बदलत गेलं. रंग, उंची, ठेवण आणि भौगोलिक उत्पत्ती स्थान यावरून जगामध्ये श्वानांच्या सुमारे 400पेक्षा अधिक जाती पाहायला मिळतात. केवळ 600 ग्रॅमपासून अगदी 80 किलोपर्यंत वजनाचेही श्वान आहेत आणि अगदी 8 इंचांपासून 5 फुटांपर्यंत उंचीचेही श्वान पाहायला मिळतात. सध्या अनेक कारणांसाठी मानवांकडून श्वानांचा वापर केला जातो. घराचं रक्षण करणं, शेतीची राखण करणं यासाठी बहुतांश श्वान पाळले जातात. तसंच शिकार करण्यासाठी, गुन्ह्याच्या तपासासाठी, गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी, स्फोटकं शोधण्यासाठी पोलीस आणि सैन्य दलाकडून प्रशिक्षित श्वानांचा वापर केला जातो.
आजपर्यंत अनेक प्रशिक्षित श्वानांनी गुन्हेगारांना पकडून देण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. देशाच्या सीमा सुरक्षा दलांकडून राजपलयम किंवा हिमालयाच्या परिसरातील स्थानिक श्वान प्रजातींचा अधिक वापर केला जातो. त्याच्याही पुढं जाऊन अनेक मानसिक व्याधींमध्ये श्वानांचा माणसाला आधार मिळतो. कारण कुत्रा हा अत्यंत कुशाग्र बुद्धीचा आणि माणसाच्या स्वभावाला समजून घेणारा प्राणी आहे. त्यामुळं मानसिक तणाव कमी करण्यासाठी कुत्र्याचा उपयोग होतो. रक्तदाबाचा त्रास, हृदयरोग, अंध, अपंग व्यक्तींना कसं हाताळायचं याचं प्रशिक्षण काही कुत्र्यांना देण्यात येतं. Indian Pariha, Indian mountain dog, Kanni, Kumaon mountain dog, Kombai, Chippiparai, Pandikona, Bakharwal dog, Mudhol hound, Karwan hound किंवा पश्मी, राजपलयम अशा देशी जाती आहेत. तर German shepherd, Alsatian, Doberman, bulldog या जातीचे श्वान लढाऊ आणि ताकदवान असतात. लॅब्रेडॉर, गोल्डन रिट्रीव्हर, पामेरियन यासारख्या जातीचे श्वान तुलनेनं अधिक प्रेमळ आणि कौटुंबिक असतात. रिअल लाईफबरोबरच रील लाईफमध्येही अनेक श्वानांनी विविध प्रकारच्या भूमिका बजावत रसिकांची वाहवा मिळवली आहे. मेरा नाम जोकर, तेरी मेहरबानिया, खून भरी मांग, हॅलो, बोल राधा बोल, हम आपके है कौन, एंटरटेनमेंट, चिल्लर पार्टी, काला, अय्यारी अशा हिंदी चित्रपटांसह जगभरातील असंख्य चित्रपटांमध्ये श्वानांची कमाल आपण पाहिली आहे. सर्कशींमध्ये होणारे श्वानांचे खेळ आणि कसरती पाहून आपण थक्क होतो. यासाठी श्वानांना विशेष प्रशिक्षण दिलं जातं. अत्यंत लवकर शिकणारा प्राणी म्हणजे कुत्रा. त्यांचं आयुष्य जास्तीत जास्त 15 ते 16 वर्षांचं असतं, पण त्या आयुष्यात श्वान मानवाला प्रत्येक क्षणी सोबत करत असतो. दुसरीकडं कुत्र्याचा चावा मात्र तितकाच जीवघेणा ठरू शकतो. पिसाळलेल्या कुत्र्याच्या चाव्यामुळं रेबीजसारखा प्राणघातक रोग होतो. त्यामुळं कुत्र्यांची योग्य निगा राखणं गरजेचं असतं. एकूणच बहुपयोगी असलेल्या श्वानाची सोबत मानवासाठी यापुढंही उपयुक्त राहील यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.